B News मध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur आणि गुजरातचे व्यापारी संबंध आहेत. Kolhapur च्या अनेक वस्तू गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात विक्री होतात. त्यामुळं Kolhapur हून अहमदाबादला नियमितपणे ये जा करणाऱ्या ग्राहकांची संख्या लक्षणीय आहे. त्यासाठी Kolhapur हून अहमदाबादला थेट विमानसेवा सुरू करण्याची मागणी होत होती. खासदार dhananjay mahadik यांनी याबाबत सातत्यानं पाठपुरावा केला होता, त्याला यश आलंय. सत्तावीस ऑक्टोबरपासून Kolhapur अहमदाबाद गुजरात नियमित विमानसेवा सुरू होणार आहे. सोमवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या दिवशी ही सेवा सुरू राहणार असल्याची माहिती खासदार mahadik यांनी दिली. Kolhapur च्या विमानसेवेचा आता गतीनं विस्तार होतोय. Kolhapur हून तिरुपती विमानसेवा सुरू झाली आहे. त्यानंतर नागपूर आणि गोवा तसंच दिल्ली मार्गावर थेट विमानसेवा सुरू होण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. आता प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेली Kolhapurकरांची आणखी एक मागणी पूर्ण होणार आहे. सत्तावीस ऑक्टोबरपासून Kolhapur ते अहमदाबाद गुजरात या मार्गावर थेट विमानसेवा सुरू होणार आहे. स्टार एअरलाईन कंपनीचं सुमारे पन्नास आसन क्षमतेचं विमान Kolhapur अहमदाबाद Kolhapur या मार्गावर उड्डाण करेल. खासदार dhananjay mahadik यांनी सातत्यानं याबाबत केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. या विमानसेवेमुळं अहमदाबादसोबतच संपूर्ण गुजरात, राजस्थानसह उत्तर भारताशी Kolhapur हवाई सेवेनं कनेक्ट होणार आहे, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली. सध्या Kolhapur बेंगलोर, Kolhapur हैदराबाद, Kolhapur मुंबई, Kolhapur तिरुपती या मार्गावर विमानसेवा सुरू करण्यात आली असून त्याला प्रवाशांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. त्यानंतर आता Kolhapur ते दिल्ली विमानसेवा सुरू होण्याच्या अंतिम टप्प्यात आहे. याशिवाय Kolhapur ते नागपूर आणि Kolhapur ते गोवा या मार्गावरील विमानसेवाही लवकरच सुरू होण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. Kolhapur अहमदाबाद गुजरात ही सेवा सोमवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी सुरू राहणार असून Kolhapur हून सकाळी अकरा वाजता विमान उड्डाण करेल आणि बारा वाजून वीस मिनिटांनी अहमदाबादला पोचेल. तसंच अहमदाबादहून बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी विमान उडेल आणि दोन वाजून पाच मिनिटांनी Kolhapur आत पोचेल. त्यासाठी तिकिटांचं बुकिंग सुरू झाल्याची माहितीही खासदार dhananjay mahadik यांनी दिली.